मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्तासाठी सो सोलापूर शहरातील प्रमुख व अंतर्गत रस्त्यावर अतिवृष्टी आणि इतर कारणांमुळे झालेल्या खड्ड्यांमुळे शहरवासियांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे म्हणून सोलापूर शहरातील प्रमुख व अंतर्गत रस्त्यावरील खड्डे त्वरित गुजवा अन्यथा कामगार सेना तीव्र आंदोलन करणार असा इशारा वजा निवेदन सोलापूर महानगरपालिका आयुक्तांना महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने देण्यात आले शहरातील रस्त्यावर ड्रेनेजचे झाकण रस्त्यावर एक ते दीड फूट खोलीवर आणि उंचीवर आहेत ते देखील अपघातात कारणीभूत ठरत आहे अशा धोकादायक खड्डे आणि ड्रेनेजच्या झाकणांमुळे सोलापूर शहरवासियांचे जीवन धोक्यात आले आहे सोलापूर वासियांना सुरक्षित जीवन देणे हे महानगरपालिकेचे आद्य कर्तव्य आहे याबाबत अनेक सामाजिक संघटना राजकीय पक्ष व इतर लोकांनी महापालिकेस निवेदन देऊनही त्याची दखल घेतली नाही याबाबत अनेक सामाजिक संघटना राजकीय पक्ष आणि इतर लोकांनी महापालिकेस निवेदन देऊनही त्याची दखल घेतली नाही तरी माननीयांनी सोलापूर जिल्ह्याचे महानगरपालिका आयुक्त या नात्याने सोलापूर शहरातील लोकांचे जीव वाचवण्यासाठी आणि होणारे अपघात रोखण्यासाठी सोलापूर शहरातील प्रमुख अंतर्गत रस्ते आणि ड्रेनेजच्या झाकणाची दुरुस्ती ताबडतोब करावी अन्यथा महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी असे सदर निवेदनात नमूद करण्यात आले आहे महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात विठ्ठल कुराडकर प्रसाद जगताप गुरुनाथ कोळी पप्पू शेख अरुण सिद्गिद्दी रेखा अडकी राधिका मिठ्ठा स्वाती शिंदे सविता दासरी लक्ष्मी रच्छा अंबव्वा मालपुरी रामबाई माटेटी लक्ष्मी गुंठला पद्मा मॅकल आदी उपस्थित होते महाराष्ट्र कामगार सेवेच्या वतीने आज आम्ही माननीय महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आलेले आहे निवेदनाचा विषय आहे सोलापूर शहरातील प्रमुख रस्ते व अंतर्गत रस्त्यावर असलेले खड्डे त्वरित बुजवा अस परिस्थिती झालेली आहे की अतिवृष्टीमुळे संपूर्ण सोलापूर शहरात खड्डेच खड्डे झालेले आहेत रोड उकडून गेलेला आहे आता रोड का खड्डे झाले करून तो विषय वेगळा आहे परंतु खड्डे झालेले खरं आहे पण या खड्ड्या मुळे सर्वसामान्य वाहनधारकांना दुचाकी वाहन धारकांना खड्डा सुद्धा एक खड्डा असं झाला की ठिकाणावर एका ठिकाणावर एक खड्डा झालेला आहे वाहनातून जात असताना अचानक थांबावं लागतं कि खड्डा दिसत नाही मग ते त्या ठिकाणी अपघात होतो कालच आपल्या शांती चौकामध्ये जवळ अपघात झाला आणि जाधव नावाची महिला मृत्यू पाडली अशा प्रकारे अनेक अपघात झालेले आहेत अनेक लोक अपंगात झाले आहेत काय आपल्या उत्पादन आलेच नाही परंतु या खड्ड्याच्या बुजल्या बाबतीमध्ये महानगरपालिकेचं काम चालू आहे ठिकाणी पण प्रमुख रस्त्यावर न करता अंतर्गत रस्त्यावर या खड्डे भूज ताबडतोब का माती घ्यावं त्याचबरोबर आहे ड्रेनेजचे काही खड्डे आजपर्यंत किंवा एक फूट वर पर्यंत डेरीचं जाखण असलेलं आहे अशा मुळे तर अनेक अपघात होत हे जरा जुना विषय आहे तरी सुद्धा महानगरपालिका स्वच्छता मोहीम राबवत आहे आणि सक्षम आणि आयुक्त म्हणून आपण या ठिकाणी त्यांचा गौरव करतो पण त्या खड्ड्याच्यामुळे त्यांचं नाव सुद्धा खराब होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे परंतु यामुळे अनेक गोरगरीब आता कामगारांचे कुटुंब टू व्हीलर वर किंवा दुचाकीवर आपल्या घरच्यांना घेऊन जातात कुठं तर दावा करायला कार्यक्रमाला गेलं तर ते अगोदर ते खड्डा आले आल्यामध्ये बाईक पडते आणि त्यांचा अपघात होऊन त्यांचं आयुष्य संपते अशा प्रकारचं या ठिकाणी गंभीर परिस्थिती आलेली आहे या गंभीर परिस्थितीला दूर करण्यासाठी आणि आपल्याला खड्डे बुजण्यासाठी आपण करीत जाते आज काम हाती घ्यावं वा। त्याचबरोबर डेनेजच्या बाबतीत सुद्धा आपण अत्यंत या ठिकाणी पूर्णपणे त्या ठिकाणी व्यवस्थितपणे पूर्ण रस्ता दुरुस्ती करावा खड्डे आणि अन्यथा आमच्या महाराष्ट्र कामगार ताम सेनेच्या वतीने विडी कामगार यंत्रमाग कामगार हा सगळे कामगार आणि सोलापूरचा जन जनता जनताना घेऊन नागरिकांना घेऊन उतर आंदोलन करू असा इशारा देतो जय हिंद जय महाराष्ट्र